नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण लासलगाव मधील लाईव्ह लिलावाबद्दल बोलणार आहोत. म्हणजेच महाराष्ट्रातील लासलगाव मंडईमध्ये आज लाईव्ह लिलावात बरीच धमाल झाली आहे. त्याआधी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, चॅनल करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आज आपण लासलगाव मंडईतील आवक आणि किती वाढ झाली याबद्दल बोलणार आहोत. आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये हे देखील सांगणार आहोत की आज लासलगाव मंडईत कांद्याच्या भावात वाढ झाली आहे. एकशे पन्नास ते एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल आणि महाराष्ट्रातील लासलगाव मंडईतही आवक गेल्या काही दिवसांपासून चांगली सुरू आहे. आज मंडईत कांद्याची आवक झाली, तर मंडईत सत्तर ते अठ्ठ्याहत्तर गाड्या कांद्याची आवक झाली आहे. आता लासलगाव मंडईतून थेट कांद्याची निर्यात होणार हे जाणून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना खूप आनंद होईल. त्यामुळे येत्या काही दिवसांत लासलगाव मंडईत जोरदार वाढ होण्याची शक्यता आहे. आज लासलगाव मंडईत कांद्याचे किमान भाव दिसले. महाराष्ट्रात सहाशे रुपये आहे आणि कमाल भावाबद्दल बोलायचे झाले तर दोन हजार रुपये दिसले. आज सरासरी भाव बाराशे पस्तीस आहे आणि शेतकरी बांधवांनो, येत्या काही दिवसात हा कांदा जवळपास तीन हजार रुपये पर्यंत जाण्याची शक्यता आहे. पण ह्या कांद्याची विक्री बंद करण्याचा निर्णय आपल्या मर्जीने. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद.